श्री स्वामी समर्थ अन्नछत्र न्यासच्या वतीने पूरग्रस्तांसाठी 50 लाखांचं शिधा किट जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांसह हजारो सर्वसामान्य नागरिकांचे संसार अक्षरशः रस्त्यावर आल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्तांसाठी मदतीचे आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या प्रमुख मार्गदर्शनात तथा न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या प्रमुख नेतृत्वात पूरग्रस्तांसाठी सुमारे 50 लाखांचे शिधा किट आणि हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ अलकाताई जन्मेजयराजे भोसले तथा अध्यक्षा सौ अर्पिताताई अमोलराजे भोसले यांच्या वतीने बचत गटाच्या पूरग्रस्त कुटुंबातील महिलांसाठी 1000 साडी आणि चोळीची भेट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सुपूर्द करणार असल्याचं न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
नुकताच आपल्या सगळीकडे जिल्ह्यात, महाराष्ट्रात पुराची परिस्थिती होती. त्यामध्ये बऱ्याच जणांचे संसार अक्षरशः मोडकळीस आलेले आहेत. तर शासनाने आम्हाला केलेल्या आवाहनानुसार आम्ही त्यांना 5000 धान्याचे किट देतो आहे, ज्याची रक्कम अंदाजे 50 लाख रुपये होईल. आणि अन्नछत्र मंडळाची सहयोगी संस्था हिरकणीस महिला बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून 1000 साड्या असं वाटण्याचं आम्ही आयोजन करणार आहोत.
केले.
तर अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ न्यासाने जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक आपदांमध्ये सामाजिक बांधिलकी जपली असून सढळ हाताने मदत केली असल्याचं न्यासाचे सचिव शामराव मोरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
ते बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधा किट सुमारे 50 लाख रुपयाचे नग 5000 ते स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्याकडून सन्मान्य जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्तांना वाटप करण्यासाठी सुपूर्द करण्यात येणार आहे. सन्मान्य श्री जन्मेजयराजे विजयशाहजी भोसले संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्मान्य श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले कार्यकारी अध्यक्ष यांच्या कुशल नेतृत्वाखाली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे धर्मादाय न्यास गेली 38 वर्षे स्वामींचे अन्नदानाचे कार्य सातत्याने करीत सामाजिक बांधिलकी जपीत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्य, क्रीडा व पर्यावरणपूरक असे नानाविध उपक्रम सदैव राबवित असते. तसेच पूरग्रस्त, जळीतग्रस्तांना, भूकंपग्रस्तांना तातडीने मदतीचा हात देत असते. शासनाच्या विविध उपक्रम राबवण्यात व शासनास सहकार्य करण्यात हे धर्मादाय न्यास सदैव अग्रेसर आहे. अलीकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीमुळे अनेक तालुके बाधित झाले असून ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी सोलापूरच्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केलेले आहे. त्यास प्रतिसाद म्हणून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट हे धर्मादाय न्यास सुमारे 50 लाख रुपयाचे धान्य शिधा किट 5,000 नग माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट ह्या न्यासाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्था अक्कलकोट ही संस्था सन्माननीय सौ अलकाताई जन्मेजराजे भोसले संस्थापिका अध्यक्षा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय सौ अर्पितराजे अमोलराजे भोसले संस्थापक सचिवा यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्त महिलांसाठी 1000 साडी चोळीचे वाटप करण्यासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे सुपूर्द करणार आहे. ही संस्था सामाजिक बांधिलकीचे भान ठेवीत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक व पर्यावरणविषयक उपक्रम राबवित समाजात जनजागृती करीत असते. सखी भगिनींना समाज प्रबोधनसुद्धा करीत असते. हे आपण एक 2 दिवसामध्ये हे सगळं किट, कारण 5,000 किट आहे, त्यामुळे 1-2 दिवस लागत, 2-3 ट्रक उभारले ते सगळेच एकत्रित असं 10 ते 11 किलोचं एक किट असणार आहे. असे टोटल आपण एक 5,000 नग ते आज उद्या दिवसभर, उद्या किंवा परवा सन्मान जिल्हाधिकाऱ्यांचा संपर्क साधून त्यांना एक छोटेखानी कार्यक्रमामध्ये त्यांना ते त्यांच्या हाती सुपूर्द करायचे.
तर अक्कलकोट नरेश स्वर्गीय विजयसिंगराजे भोसले महाराज हे स्वतः एक उत्तम क्रिकेट खेळाडू होते. त्यामुळे त्यांची स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि अक्कलकोट तालुक्यातील युवा क्रिकेट खेळाडूंना वाव देण्यासाठी सुमारे 50 लाख खर्च करून विजयसिंगराजे भोसले महाराज क्रीडा संकुलाची स्थापना ही न्यासाच्या वतीने लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी शामराव मोरे यांनी दिली.
लवकरच अल्पावधीतच हे अन्नछत्राच्या शेजारीच अन्नछत्राचे एक नवीन पार्किंग म्हणजे वाहनतळ आहे, एक 5-6 एकर आहे. त्या ठिकाणी दिवाळी झाल्यानंतर अक्कलकोट नरेश श्रीमंत विजयसिंहराजे भोसले क्रिकेट ट्रेनिंग अकॅडमीचं आपण तिथे निर्माण करीत आहोत. काय हां, आणि ते जवळजवळ एक 8,000 ते 8,500 जागेवर ते संपूर्ण ते जाळी नेट बांधणं करणं वगैरे, आणि या कामासाठी सोलापूरची सत्यजित जाधव म्हणून हे प्रशिक्षक लाभलेले आहेत. ते सध्या महाराष्ट्र महिला 23 वर्षाखालील म्हणजे क्रिकेटचे कोच आहेत. काय तर त्यांना ते त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून आपल्याला ते लाभू लागलेले आहेत. आणि दिवाळी झाल्यानंतर हे काम चालू होते. सुमारे 40 ते 50 लाखाचं मोठं काम आहे. ग्राउंड तयार करून रेट हे ते करून त्या हे एक महत्त्वाचे अनाऊन्समेंट आपलं की जेणेकरून अक्कलकोट शहरातले तालुक्यातले मुलं मुली क्रिकेट म्हणजे हा दोघांना त्यांना नाममात्र असं हे करायचं आणि त्यांना ते दोन्ही मुला मुलींना देखील ह्याच्याबद्दल ट्रेनिंग देण्यासाठी आपण चालू.
यावेळी या पत्रकार परिषदेस न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, सचिव शामराव मोरे, अरविंद शिंदे, मनोज निकम, न्यासाचे जनसंपर्क अधिकारी प्रशांत भगरे, सोमशेखर जमशेट्टी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.